या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो की कुठलाही उद्देश काम करत असताना कोणाला दुखवायचा नसतो. प्रत्येक व्यक्तीचा आपला स्वभाव असतो, प्रत्येक व्यक्तीची आपली कार्यपद्धती असते. माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलण्याचा आहे, माझा स्वभाव आलेल्या कार्यकर्त्याला खरं सांगण्याचा आहे, माझा स्वभाव एखाद्याला आश्वासन देऊन पिळवत राहण्याचा नाही. त्यामुळे काही लोकांना तो स्वभाव पटतो, काही कार्यकर्त्यांना तो पटत नसेल. पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून एक गोष्ट सांगतो की जरी कोणी माझ्या या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनुदानाने दुखवलं गेलं असेल तर मी माझ्या परिवाराला स्मरून सांगतो, आई वडिलांना स्मरून सांगतो, माझ्या मुलांना स्मरून सांगतो की माझा तसा हेतू कुठल्याही प्रकारे नव्हता की कोणी व्यक्ती दुखवला गेला पाहिजे. आजही या मागच्या तीन वर्षामध्ये असंख्य अडचणींना सामोरे जात प्रचंड समन्वय करायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर आणि कार्यकर्त्यांबरोबर करायचा प्रयत्न केला.
एका टी व्ही चॅनलवर मी पाहिलं की जिल्ह्याचा एक स्वतः स्वयंभू नेता म्हणून वावरत असणाऱ्या नेत्याने सांगितलं की मी पाच वर्षामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये संघटनेच्या बाबतीत माझ्याकडून ज्या काही चुका घडल्या असतील, समाजात काम करीत असताना काही चुका घडल्या असेल तर त्या बाबतीत मी जाहीर माफी मागतो. मी त्या सन्माननीय नेत्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पाच वर्षामध्ये ज्या चुका केल्या त्या चुकाची आज माफी मागण्याची काय वेळ येते. सत्ते सत्तेचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे. आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा फायदा करून दिला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी. आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ येते याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भागल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिर चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं आहे हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. आपला एकदा स्वार्थ भागल्यानंतर परत आपल्या कार्यकर्त्यांचा बदला घेतल्याशिवाय हे सोडत ना सोडत नसतात. हा एक प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण असतो. त्यामुळं सर्व सुज्ञ नागरिकांनी आत्ता तरी शहाणपणाने आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.